नमस्कार, Archana's Kitchen मराठीत तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गणपती बाप्पांसाठी मस्त असे चॉकलेटचे मोदक, अगदी झटपट बनवून तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी एक बार मोर्डे कंपनीचा डार्क कंपाऊंड चॉकलेट घेतलेला आहे आणि त्यानंतर इथे मी 40 रुपयाची डेअरी मिल्क घेतलेली आहे. तर आता आपण हे तुकड्यांमध्ये कट करून घ्यायचं आहे. आपल्याला याला मेल्ट करून घ्यायचं आहे, त्यामुळे इथे मी छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये हे कट करून घेतलेलं आहे. तर आता आपण हे मेल्ट करून घेऊयात. तर इथे मी डबल बॉयलरनी हे मेल्ट करायला ठेवलेलं आहे. तर खाली एका पातेल्यामध्ये अर्धा पातेलं पाणी ठेवलेलं आहे आणि त्यावर हे बाऊल ठेवलेलं आहे चॉकलेटचं. तर आता हे मेल्ट करून घेऊयात. तर इथे आपलं चॉकलेट जे आहे ते मेल्ट झालेलं आहे मस्त असं. त्यानंतर इथे मी थोडेसे बदाम घेतलेले आहेत. तर याला हलके असे मी तव्यावर भाजून घेतलेले आहेत, अगदी हलकेसे डाग पडेपर्यंत. तर हे छान असे क्रंची होतात आणि चॉकलेटमध्ये खूप छान लागतात हे. तर आता इथे मी एक चॉकलेटचं मोदकाचं मोल्ड घेतलेलं आहे. तर त्यामध्ये मी अर्ध चॉकलेट भरून घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये मी एक बदाम ठेवलेला आहे आणि त्यावर आता आपल्याला पुन्हा चॉकलेट टाकायचं आहे आणि व्यवस्थित भरून घ्यायचं आहे ते. तर याच प्रकारे मी बाकीचेही करून घेते. तर इथे मी बदाम वापरलेला आहे. तर याऐवजी तुम्ही इथे काजू देखील वापरू शकता किंवा तुमचा आवडता ड्रायफ्रूट देखील यामध्ये तुम्ही वापरू शकता. तर ते अर्ध भरून घ्यायचं आहे आपल्याला चॉकलेटनी आणि त्यामध्ये आपल्याला ते ड्रायफ्रूट ठेवायचं आहे, मग ते कोणतंही असेल. तर इथे बदाम खूप छान लागतं चॉकलेटमध्ये, त्यामुळे मी इथे बदाम वापरते आहे. आणि बदाम स्पेशली भाजून वापरल्यामुळे तो छान क्रंची लागतो. त्यामुळे कुठलाही ड्रायफ्रूट वापरत असाल तर तो अगदी हलकासा भाजून यामध्ये वापरा. तर हे भरून घेतल्यानंतर याला व्यवस्थित टॅप करायचं, जेणेकरून चॉकलेट छान असं सेट होईल. तर याला टॅप करून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला आता फ्रीझरमध्ये साधारणपणे एक 10 मिनिटांसाठी हे सेट करून घ्यायचं आहे. तर इथे 10 मिनटं झालेले आहेत. तर मी हे फ्रीझरमध्ये सेट करून घेतलं होतं 10 मिनिटांसाठी. तर आता हे आपण काढून घेऊयात. तर अगदी इझिली हे बाहेर निघतात मोदक. तर इथे बघू शकता मस्त असा आपला हा चॉकलेटचा मोदक बनवून तयार झालेला आहे. अगदी झटपट तयार होतो हा मोदक आणि खूप कमी साहित्यामध्ये हा मोदक बनवून तयार होतो आणि मस्त लागतो. तर इथे मी डेअरी मिल्क चॉकलेट वापरलेलं आहे. याऐवजी तुम्ही इथे मिल्क कंपाऊंड चॉकलेट देखील वापरू शकता.
तर इथे बघू शकता किती सहजपणे चॉकलेट बाहेर निघत आहेत. तर इथे आपले मस्त असे चॉकलेटचे मोदक बनवून तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.